श्री स्वामी समर्थ. आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आम्ही आमच्या चॅनलवर आज तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतमधील दहावा अध्याय घेऊन आलो आहोत. यामागील अध्याय जर तुम्हाला पाहायचे असतील तर ते आपल्या चॅनलवर आहेत, जरूर पहा. चला तर मग सुरू करूया. या अध्यायातील पहिला श्लोक म्हणजे गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. या श्लोकाचा अर्थ असा की पूर्वजन्मी केलेल्या पुण्यकर्मांमुळेच आपल्याला हा मानव जन्म प्राप्त झाला आहे. यामुळे या जन्माचे सार्थक करण्यासाठी उत्तम कर्म करणे आपल्यासाठी उचित आहे. या अध्यायातील दुसरा श्लोक म्हणजे ऐसा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. या श्लोकाचा अर्थ असा की अशा प्रकारचा विचार मनात करून श्री स्वामी समर्थांचे चरित्र लिहिण्यास आरंभ केला. हे चरित्र पूर्ण करण्यासाठी स्वामी समर्थच मला मार्गदर्शन करतील. याचा अध्यायातील तिसरा श्लोक म्हणजे हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. या श्लोकाचा अर्थ असा की हावेरी नावाच्या गावात यजुर्वेदी ब्राह्मण असलेल्या बाळप्पा नावाचे गृहस्थ आनंदाने राहत होते. याच अध्यायातील चौथा श्लोक म्हणजे संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयांप्रती सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. या श्लोकाचा अर्थ असा की त्यांच्याकडे संपत्ती आणि संतती होती, सर्व काही त्यांच्या अनुकूल होते. ते सावकारी आणि सराफीचा व्यवसाय करत होते आणि समाजात प्रतिष्ठित मानले जात होते. या अध्यायातील पाचवा श्लोक म्हणजे तीस वर्षांचे वय झाले संसारात उबगले सद्गुरु सेवेचे दिवस आले मतीत पालटली तयांची. या श्लोकाचा अर्थ असा की तीस वर्षांचे वय झाल्यावर त्यांना संसाराचा कंटाळा आला, सद्गुरु सेवेची इच्छा जागृत झाली आणि त्यांचे मन बदलले. याच अध्यायातील सहावा श्लोक म्हणजे लटिका अवघा संसार या माझी नाही सार परलोकी दारापुत्र कोणी नये कामाते. या श्लोकाचा अर्थ असा की संपूर्ण संसार हा क्षणभंगूर आहे, त्यात काही सार नाही. परलोकात पत्नी आणि पुत्र उपयोगी पडत नाहीत. याच अध्यायातील सातवा श्लोक म्हणजे बहुलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे. या श्लोकाचा अर्थ असा की या लोकात जे काही कर्म केले जाते त्याचे फळ परलोकात भोगावे लागते. दुष्कर्मामुळे दुःख आणि सत्कर्मामुळे सुख प्राप्त होते. याच अध्यायातील आठवा श्लोक म्हणजे बाळप्पाचे मनात या परिविचार येत सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पाच्या मनात अशा प्रकारचे विचार येत होते, त्यांचे चित्त सदा उद्विग्न होते आणि व्यवहारातील सुख त्यांना वाटेनासे झाले. याच अध्यायातील नववा श्लोक म्हणजे जरी संसारी वर्तती तरी मना नाही शांती योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल.
या श्लोकाचा अर्थ असा की जरी ते संसारात वावरत होते तरी त्यांच्या मनाला शांती नव्हती. योग्य सद्गुरू आपल्याला कोठे भेटतील असा विचार ते करत होते. याच अध्यायातील दहावा श्लोक म्हणजे याचा विचार रात्रंदिन चित्ताचे न होय समाधान, तयांप्रती सुस्वप्न एका रात्री एक तीन रात्री एक धडे. या श्लोकाचा अर्थ असा की असा विचार रात्रंदिवस करत असताना त्यांच्या चित्ताला समाधान मिळत नव्हते. त्यांना तीन रात्री एकच सुस्वप्न पडले. याच अध्यायातील अकरावा श्लोक म्हणजे स्वामी समर्थ गोकर्णवासी आले मनात तक्षणी, तयांचे दर्शन द्यावे स्वप्नी ऐसी भावना तया होती. या श्लोकाचा अर्थ असा की बाळाप्पाच्या मनात अचानक गोकर्ण निवासात असलेल्या श्री स्वामी समर्थांचा विचार आला. त्याच्या स्वप्नात स्वामींनी दर्शन द्यावे अशी भावना त्याच्या अंतःकरणात तीव्रतेने जागी झाली. याच अध्यायातील बारावा श्लोक म्हणजे तीन दिवसांचे एक स्वप्न तेची दृश्य आणि भाव एक, पाहे नेमाने दिनत्रिक स्वामीं करवी निश्चये. या श्लोकाचा अर्थ असा की तयाला तीन दिवस सतत एकच स्वप्न पडले. स्वप्नातील दृश्यही तेच होते आणि त्यातील भावही. ही नक्कीच स्वामींची कृपा व संकेत आहे असा त्याला ठाम विश्वास बसला. याच अध्यायातील तेरावा श्लोक म्हणजे आनंद झाला अंतकरणी, स्वामी प्राप्त होतील मनी, द्याओनी त्यास धनवैभवी ठरवी तया चित्ती. या श्लोकाचा अर्थ असा की स्वप्नांमुळे त्याच्या अंतःकरणात मोठा आनंद निर्माण झाला. आता नक्कीच श्री स्वामी समर्थ आपल्याला प्राप्त होतील असा विश्वास वाटला. ते मिळाल्यावर आपण त्यांना आपली संपत्ती अर्पण करू असा निर्धारही त्यांनी मनात केला. याच अध्यायातील चौदावा श्लोक म्हणजे दक्षिणीसी प्रवास करावा, स्वामींसी भेट घडवावा असा विचार मनात यावा तयासी एका दिवसी. या श्लोकाचा अर्थ असा की एका दिवशी त्याच्या मनात असा विचार आला, आपल्याला दक्षिण दिशेला जाऊन श्री स्वामी समर्थांची भेट घ्यावीच लागेल. याच अध्यायातील पंधरावा श्लोक म्हणजे सर्व व्यवहार अर्पुनी निघाले दक्षिणीसे गतीने, मन घरी भक्तिभाव पूर्ण चरणी स्वामींच्या. या श्लोकाचा अर्थ असा की त्यांनी आपले सर्व व्यवहार बाजूला ठेवून दक्षिण दिशेने प्रवास सुरू केला. त्यांच्या मनात श्री स्वामींच्या चरणांमधील पूर्ण भक्तिभाव होता. याच अध्यायातील सोळावा श्लोक म्हणजे पंढरपूर आपूर करमाळा करीत गेले तेथील यात्रा, कडकलक्ष्मी तुळजापुराचा पर्वत चढिले भक्तिभावे. या श्लोकाचा अर्थ असा की प्रवासात त्यांनी पंढरपूर, आपूर, करमाळा ही तीर्थक्षेत्रे आणि भक्तिभावाने कडकलक्ष्मी आणि तुळजापूर देवीच्या पर्वतांवर चढूनही दर्शन घेतले. याच अध्यायातील सतरावा श्लोक म्हणजे तेथून आले अक्कलकोट, स्वामीं करवी तो आकर्षित, नेले त्यासी तेथेच पूर्ण इच्छेप्रमाणे. या श्लोकाचा अर्थ असा की त्यानंतर त्यांचा प्रवास अक्कलकोटकडे वळला. श्री स्वामी समर्थांनी त्यांना आपल्याकडे आकर्षित केले आणि बाळप्पा स्वामींना भेटण्यासाठी तेथे पोहोचले, अगदी त्यांच्या इच्छेप्रमाणे.
याच अध्यायातील अठरावा श्लोक म्हणजे श्वानास जशी हाडाची ओढ तसे भक्तासी गुरुची गोडी, भेटीची लागली आस स्वामींसी तया. या श्लोकाचा अर्थ असा की जसे एखाद्या कुत्र्याला हाडाची तीव्र ओढ असते तशीच बाळप्पाच्या मनात गुरुच्या भेटीसाठी प्रबळ तळमळ होती. त्याच्या मनात आता स्वामी समर्थांची भेट हवीच ही तीव्र इच्छा लागून राहिली होती. याच अध्यायातील एकोणीसावा श्लोक म्हणजे असे भक्तांसी संयोग नेतो गुरु समीप योग, बाळप्पा जाणे स्व स्वप्नयोग फळले मनासारखे. या श्लोकाचा अर्थ असा की अशा भक्ताला गुरुच्या समीप नेण्यासाठी स्वतः योग घडतो. बाळप्पा जाणतो की आपण पाहिलेला स्वप्नयोग फळला आहे आणि तो अगदी आपल्या मनासारखाच. या अध्यायातील विसावा श्लोक म्हणजे मनप्रसन्न चित्त समाधान प्रत्यक्ष पाहे श्रीधर दर्शन वदन तेजोमय रमन स्वामी समर्थांचे. या या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन झाल्यावर त्याचे मन प्रसन्न झाले, चित्त समाधानाने भरले. स्वामी समर्थांचे तेजस्वी व रमणीय वदन त्याने पाहिले. याच अध्यायातील एकविसावा श्लोक म्हणजे प्रथम दर्शनात्र नेत्र भरती चित्त प्रफुल्लित होते साक्षी, त्रैलोक्यनाथाचे तेज पाही स्वप्ने स्मरणे पूर्ण होते. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पाला श्री स्वामी समर्थांचे प्रथम दर्शन होताच त्याचे डोळे भरून आले, चित्त आनंदित झाले. त्रैलोक्यनाथ त्रिलोकाचा अधिपती असे तेजोमय रूप पाहून त्याच्या साऱ्या इच्छा पूर्ण झाल्यासारख्या त्याला वाटल्या. याच अध्यायातील बावीसावा श्लोक म्हणजे कांठी जटाजूळ उधळली, कपाळी भस्मरेषा उलगडली, जटा लहरती सुरेखी भुजंग फणासमान. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थांच्या गळ्यातील जटा रेखीव आणि उधळलेल्या होत्या. त्यांच्या कपाळावर उघड्या भस्मरेषा त्रिपुंड होत्या. जटा इतक्या सुरेख लहरत होत्या की जणू नागाच्या फणासारख्या भासत होत्या. याच अध्यायातील तेविसावा श्लोक म्हणजे वक्षस्थळी रेखा दिव्य करीती शोभा अपूर्व, उरांवरी भस्मांचे दिव्य त्रिपुंड रम्य रेखी. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींच्या वक्षस्थळावर काही दिव्य रेखा होत्या. त्या अत्यंत तेजस्वी आणि आकर्षित होत्या. त्यांच्या उरांवरही भस्मांच्या त्रिपुंड रेखा होत्या. त्या देखील रमणीय आणि तेजस्वी होत्या. याच अध्यायातील चोवीसावा श्लोक म्हणजे गर्दभवस्त्र परिनेसला सामान्य दिसे अंगा जडला, परिदर्शनात दिव्यता उमगली सर्वत्र ती फैलली. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी सामान्य दिसणारे गाढवाच्या किंवा अतिसाध्या कापडाचे वस्त्र परिधान करत होते. त्यांच्या शरीरावर कोणताही वैभवाचा थाट नव्हता, परंतु तरीही त्यांचे दर्शन घेतल्यावर दिव्यता आणि तेज सर्वत्र पसरलेली जाणवली. याच अध्यायातील पंचवीसावा श्लोक म्हणजे तेजोमय देखणे रूप पाहुनी ज्याला स्तब्ध बाळप्प, तया स्मरिला स्वप्नरूप स्वामींचेची होते. या श्लोकाचा अर्थ असा की ते तेजोमय देखणे रूप पाहून बाळप्पा स्तब्ध झाला. त्याला लगेच आठवले की आपल्या स्वप्नात हेच रूप दिसले होते. ते दुसरे तिसरे कोणी नव्हते तर स्वामी समर्थच होते. याच अध्यायातील सव्वीसावा श्लोक म्हणजे स्वप्नसिद्ध दर्शन झाले, हर्ष उल्हास चित्त भरले, अश्रू डोळ्यातून ओघाले भक्तिभावे तया. या श्लोकाचा अर्थ असा की स्वप्नात जे दर्शन झाले होते ते प्रत्यक्ष सिद्ध झाले. त्यामुळे बाळप्पाचे चित्त हर्षोल्लासाने भरून गेले. भक्तिभावाने त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. याच अध्यायातील सत्ताविसावा श्लोक म्हणजे मनात म्हणे धन्य मी, स्वामी भेटले जीवनामी, स्वप्न जागृत एक झाली कृपे स्वामींच्या. या श्लोकाचा अर्थ असा की त्याच्या मनात विचार आला की मी किती भाग्यवान आहे, स्वामी मला प्रत्यक्ष जीवनात भेटले. जे काही स्वप्नात पाहिले होते ते जागृत अवस्थेत खरे झाले आणि हे सर्व स्वामींच्या कृपेनेच घडले. याच अध्यायातील अठ्ठावीसावा श्लोक म्हणजे विनवू लागलो उरातून करजोडीनी भक्तिपूर्वकपण, स्वामी पाहून पवित्र अंतकरण तयाचे उलगडले. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा अंतकरणातून श्री स्वामी समर्थांना विनवू लागला. त्याने हात जोडून भक्तिपूर्वक प्रार्थना केली. त्याची ती पवित्र प्रार्थना पाहून स्वामी समर्थांनी त्याचे अंतकरण पूर्णपणे जाणले व उलगडले. याच अध्यायातील एकोणतीसावा श्लोक म्हणजे स्वामी म्हणती काय अभिलाषा, का करीसी अंतकरणी अशा, आम्ही आहो साक्षात प्रकाशा, पूर्ण करीन तव इच्छा. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थ विचारतात, तुझी अशी कोणती इच्छा आहे तू मनात धारण केलीस? आम्ही साक्षात प्रकाश रूप आहोत, तुझी ती इच्छा आम्ही पूर्ण करणारच आहोत. याच अध्यायातील तिसावा श्लोक म्हणजे ऐकता वाक्य स्वामींचे मन झाले शांत संतोषे, जीवनाचे फळ लाभले समजे तया तयाच क्षणी. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींची ती वाक्य ऐकताच बाळप्पाचे मन शांत आणि समाधानी झाले. त्याला वाटले की याच क्षणी आपले संपूर्ण जीवन फलप्रद झाले आहे. याच अध्यायातील एकतीसावा श्लोक म्हणजे पुन्हा स्वामी म्हणती पहा, तूच आहेस आमचा भक्त जाना, पूर्वजन्मी बंद झाला अडका आता उलगडाया. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थ पुन्हा बोलू लागले, हे पहा, तू आमचा एक परमभक्त आहेस, हे विसरू नकोस. पूर्वजन्मी आपल्यामध्ये एक गूढ बंध निर्माण झाला होता, आता तोच अडकलेला बंध उलगडण्यासाठी तू आमच्याकडे आलास. याच अध्यायातील बत्तीसावा श्लोक म्हणजे तया बंधूची या मोहात जन्मे जन्मी फिरसी चित्तांत, परिवेळ आली निश्चित उद्वरू तुझा आम्ही. या श्लोकाचा अर्थ असा की पूर्वजन्मीचे बंधुभावातील प्रेम म्हणजे संसाराच्या मोहामुळे तू जन्मोजन्मी चक्रात अडकला होतास, पण आता ती वेळ आली आहे की आम्ही तुला त्या जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त करू. याच अध्यायातील तेहतीसावा श्लोक म्हणजे ऐकुनी स्वामींचे वाक्य विसरला संसार साराच, अंतकरण झाले शुद्धपण मन थेट समाधानी. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींची ही दिव्यवाणी ऐकून बाळप्पा संसाराचा सर्व विसर पडला.
त्याने अंतःकरण शुद्ध व निर्मळ झाले. त्याचे मन पूर्ण समाधानी झाले, कारण स्वामींनी त्याच्या जीवनाचा खरा अर्थ त्याला उलगडला होता. याच अध्यायातील चौतीसावा श्लोक म्हणजे स्वामी बोलती आर्तवाणी, आम्ही करू तुझी पूर्ण कहाणी, राहो विश्वास अंतकरणी, आम्ही तुझा पिता सखा. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थ आर्त करुणवाणीने बोलले, आम्ही तुझे जीवन पूर्णत्वास नेऊ, फक्त तुझ्या अंतःकरणात आमच्यावर विश्वास ठेव. आम्ही तुझा पिता आहोत, सखा आहोत आणि मार्गदर्शक ही आम्हीच आहोत. याच अध्यायातील पस्तीसावा श्लोक म्हणजे तया वचनाने हृदय भरले, तयाचीच जीवन सामावले, अश्रू ओघळू लागले नेत्रातून भक्तिपूर्ण. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींच्या या दिव्य वचनांनी बाळाप्पाचे हृदय भरून आले. त्याचे संपूर्ण जीवनच त्या वचनात विलीन झाले. त्याच्या डोळ्यातून भक्तिभावाने अश्रू वाहू लागले. याच अध्यायातील छत्तीसावा श्लोक म्हणजे म्हणे बाळप्पा, हे प्रभू, देह मन आत्मा अर्पण तुझ भाऊ, शरण घेतो तुझ आता, माझ्या जीवनाचा धनी तूच. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा म्हणतो, हे श्री स्वामी समर्थ प्रभू, माझा देह, मन आणि आत्मा मी तुझा अर्पण करतो. आता मी तुझ्या चरणी शरण आलो आहे. माझ्या संपूर्ण जीवनाचा मालक आता तूच आहात. याच अध्यायातील सदतीसावा श्लोक म्हणजे स्वामी म्हणती, हे वत्सा, आम्ही ठेवू तुझी उपासना, तू आम्हास प्रिय पुत्रा, भक्त नव्हे फक्त. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थ म्हणतात, वत्सा म्हणजे माझ्या लाडक्या मुला, आम्ही तुझ्यावर केवळ कृपाच करणार नाही, तर तुला आम्ही पूज्य मानतो. तू केवळ भक्त नाहीस, तर आमचा अत्यंत प्रिय पुत्र आहेस. याच अध्यायातील अडतीसावा श्लोक म्हणजे ऐकून ही वाणी करुणा, पडलो चरणी प्रेम भावना, विलीन झालो भक्ती भावना, देह विसरून तयाची. या श्लोकाचा अर्थ असा की ही करुणामयी वाणी ऐकून बाळप्पा श्री स्वामी समर्थांच्या चरणी पडतो. प्रेम आणि भक्तिभावाने ओतप्रोत त्या क्षणी तो स्वतःचा देह सुद्धा विसरतो आणि केवळ भक्तिभावात पूर्णपणे विलीन होतो. याच अध्यायातील एकोणचाळीसावा श्लोक म्हणजे तेव्हा स्वामी थोपटू लागले, डोक्यावर हात फिरवू लागले, अंतःकरणात उजळले ब्रह्मज्ञान त्या क्षणी. या श्लोकाचा अर्थ असा की तेव्हा श्री स्वामी समर्थ बाळप्पाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवू लागले, त्याला थोपटू लागले आणि त्या स्पर्शाने बाळप्पाच्या अंतःकरणात ब्रह्मज्ञानाची, आत्मसाक्षात्काराची दिव्यता प्रकट झाली. याच अध्यायातील चाळीसावा श्लोक म्हणजे उजळले जीवन तयाचे, तेजस्वी झाले चित्त त्याचे, स्वामी झाले सर्वस्व त्याचे, जीवन अर्थ सापडला. या श्लोकाचा अर्थ असा की त्या क्षणी बाळप्पाचे संपूर्ण जीवन उजळून गेले, त्याचे चित्त तेजस्वी आणि पवित्र झाले. श्री स्वामी समर्थ हेच आता त्याचे सर्वस्व झाले. त्याला खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचा अर्थ गवसला.
याच अध्यायातील एक्केचाळीसावा श्लोक म्हणजे स्वामी म्हणती हे पुत्रा, जग जिंकसी तू आता, आम्ही आहो मार्गदाता, तूच वीर आम्हा. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी म्हणतात, हे माझ्या पुत्रा, आता तू जग जिंकशील. तू संसाराचा मोह, भ्रम, अज्ञान यांवर विजय मिळवशील, कारण आम्ही तुझा मार्गदर्शक आहोत. तू आमचा वीर आहेस, एक खरा साधक आणि एक योद्धा. याच अध्यायातील बेचाळीसावा श्लोक म्हणजे ते शब्द ऐकून गहिवरले, अंतःकरण बाळप्पाचे भरले, अंतर्बोध प्रकटले स्वामी कृपाळुतेने. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींच्या या अमृत समान शब्दांनी बाळप्पाचं अंतःकरण पूर्ण भरून आलं. त्याला गहिवरून गेल्यासारखं वाटलं आणि त्या प्रेममयी कृपेच्या क्षणात त्याच्यातील आत्मबोध जागृत झाला. म्हणजेच आत्मज्ञानाचा प्रकाश त्याच्या अंतर्मनात प्रकट झाला. याच अध्यायातील त्रेचाळीसावा श्लोक म्हणजे तेव्हा स्वामी थांबले बोलणे, भक्ती त्याच्या डोळ्यातून वाहने, अश्रुधार भक्तिपूर्व उमगले नेत्रातून निर्वाणीचे. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी त्या क्षणी बोलणं थांबवतात आणि बाळप्पाच्या डोळ्यात पाहतात. त्याच्या डोळ्यातून भक्तिपूर्वक अश्रुधारा वाहू लागलेल्या असतात. त्या अश्रू म्हणजे केवळ भावना नव्हे, तर निर्वाणीची अनुभूती, सत्याचा साक्षात्कार. याच अध्यायातील चव्वेचाळीसावा श्लोक म्हणजे म्हणे स्वामी हीच प्राप्ती, हेच खरे ब्रह्मसंपत्ती, आता नको मज भक्ती, तूच एक आम्हा. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी म्हणतात, हीच खरी प्राप्ती आहे. हे अश्रू, हे अंतःकरणातील भाव, हेच खरी ब्रह्माची संपत्ती आहे. आता तुला आमचं भक्त बनण्याची गरज नाही, कारण तू आमचंच रूप आहेस, तूच आम्ही आहोत. याच अध्यायातील पंचेचाळीसावा श्लोक म्हणजे ऐकूनही वाणी अंतिम, बाळप्पा झाला निर्विकल्प, स्वामींमध्ये तोच समाविष्ट, भेद न राहिला काही. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींच्या या अंतिम वाणीने बाळप्पा निर्विकल्प म्हणजे द्वैतशून्य अवस्थेला पोहोचतो. आता त्याचं अस्तित्व स्वामींमध्ये विलीन झालं आहे. स्वामी आणि बाळप्पा यामध्ये कुठलाही भेद उरलेला नाही. याच अध्यायातील सेहेचाळीसावा श्लोक म्हणजे आत्मतत्व झाले उमगले, जीवन सारा मार्गी लागले, ज्ञान भक्ती कर्म बंधने सुटले स्वामी कृपेने. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पाच्या आत्मत्वाचा उमग झाला, म्हणजेच त्याचा आत्मज्ञान जागृत झालं. त्याचं संपूर्ण जीवन योग्य मार्गावर लागलं. ज्ञान, भक्ती आणि कर्म या तिन्ही मार्गांचे बंधन आता सुटले, कारण स्वामींच्या कृपेने तो पूर्ण मुक्त झाला. याच अध्यायातील सत्तेचाळीसावा श्लोक म्हणजे वेदशास्त्र पुराण उगमे, सर्व ज्ञान प्रकट त्याच्या हृदय, अनुभव येई त्याजला स्वयंभुवे, स्वामी दत्त कृपेने. या श्लोकाचा अर्थ असा की बाळाप्पाच्या हृदयात वेद, शास्त्र, पुराण यांचे सारभूत ज्ञान जागृत होतं. तो ग्रंथ न वाचताही त्याला सर्व ज्ञानाचा अनुभव येतो. तो आत्मानुभवाने साक्षात्कार करतो. हे सगळं श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळे शक्य होतं. याच अध्यायातील अठ्ठेचाळीसावा श्लोक म्हणजे तेव्हा स्वामी थोडे हसले, बाळप्पा पाठीवरून थोपटले, म्हणती वत्सा कार्य सिद्ध झाले, जा आता निर्भय होऊन. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी सौम्यपणे थोडं हसतात, बाळप्पाच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवतात आणि म्हणतात, वत्सा, म्हणजेच माझ्या लाडक्या मुला, आता तुझं कार्य पूर्ण झालं आहे, तू मुक्त झाला आहेस, आता निर्भयपणे या जगात वावर. याच अध्यायातील एकोणपन्नासावा श्लोक म्हणजे बाळप्पा म्हणे, हे समर्था, आज वाटे मी तुझ्या समर्पिता, वेगळेपण न वाटे आता, तुझ्यातची सर्व दिसे. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा म्हणतो, हे श्री स्वामी समर्थ, आज वाटतं मी पूर्णपणे तुझ्या चरणी समर्पित झालो आहे. आता कुठलाही वेगळेपणा उरलेला नाही. मला सर्वत्र प्रत्येक गोष्टीत तुझंच दर्शन होतं. याच अध्यायातील पन्नासावा श्लोक म्हणजे स्वामी म्हणती हीची स्थिती पाहिजे आमच्या भक्ती, तू आमचा खरा वेदी, झालं जीवन परिपूर्ण. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी म्हणतात, हीच अवस्था आम्हाला पाहिजे असते. भक्त पूर्णपणे आमच्यात विलीन व्हावा, त्याला द्वैत वाटू नये. तू आमचा खरा ज्ञानी भक्त आहेस, तुझं जीवन आता परिपूर्ण झालं आहे. याच अध्यायातील एकावन्नावा श्लोक म्हणजे जेव्हा स्वामी गहिवरले, अंतःकरणी समाधान प्रकटले, करुणा डोळ्यातून वाहिले नेत्र सिंधूने. या श्लोकाचा अर्थ असा की त्या क्षणी स्वामींनाही गहिवरून आलं. त्यांच्या अंतःकरणात समाधानाचं, आनंदाचं व प्रेमाचं गूढ प्रकट झालं. त्यांच्या डोळ्यातून करुणेचे अश्रू वाहू लागले, जणू भक्तप्रेमाच्या महासागरातून बाहेर पडलेली पावनधाराच. याच अध्यायातील बावन्नावा श्लोक म्हणजे वातावरण पावन झाले, ध्यान जप भान विसरले, स्मृतरूपी मन सामावले स्वामी समयेत. या श्लोकाचा अर्थ असा की त्या पवित्र क्षणी संपूर्ण वातावरणच पावन व दिव्य बनलं. ध्यान, मंत्र, जप या गोष्टी विसरल्या गेल्या, कारण सर्वच स्मृती, सर्वच विचार, सारा मन स्वामींच्या साक्षात अस्तित्वात विलीन झाला. फक्त स्वामीमय अनुभूती शिल्लक राहिली. याच अध्यायातील त्रेपन्नावा श्लोक म्हणजे क्षण एक वाटे युगे, शब्द न फुटे, सर्व थांबे, शांततेत साक्षात भासे समर्थ ब्रह्मरूप. या श्लोकाचा अर्थ असा की त्या एका क्षणालाही युगांसारखी अनुभूती झाली. वेळ स्तब्ध झाली होती, कोणी काही बोललं नाही, वातावरण निशब्द झालं आणि त्या शांततेत साक्षात ब्रह्मस्वरूप श्री स्वामी समर्थ प्रकट झाले होते, जणू समस्त विश्वाचं मूळ तत्व. याच अध्यायातील चोपन्नावा श्लोक म्हणजे बाळप्पा नमिला खाली, स्वामींना वंदन केली, दोन्ही कर जोडून प्रार्थना केली, राखा आम्हा सदा. या या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा अत्यंत नम्रतेने खाली वाकून श्री स्वामी समर्थांना नमस्कार करतो, हात जोडून प्रार्थना करतो, हे समर्थ, मला सदा तुमच्या चरणी ठेवावं, माझं रक्षण करत राहा, मी तुमचाच आहे. याच अध्यायातील पंचावन्नावा श्लोक म्हणजे स्वामी हसले, सौम्यपणे म्हणाले, जीव तू आमचा नेने, कोठेही जा, आम्ही तुझ्या सोबतीने चालतोची तुझ्यासाठी.
या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी सौम्य हास्य करतात आणि म्हणतात, वत्सा, तू आमचा जीव आहेस. आता तू कुठेही जा, आम्ही नेहमी तुझ्याबरोबर असतो आणि असणारच आहोत. आमची साथ तुझ्या प्रत्येक पावलामागे आहे. याच अध्यायातील छप्पन्नावा श्लोक म्हणजे हृदयात ठेवा आमचा स्मरण, संकटात करू आम्ही उत्तर, विश्वास ठेवा आमच्यावर, आम्ही आहोत तयाची. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी सांगतात, आमचं सतत स्मरण तुमच्या हृदयात ठेवा, संकटे आली तरी तुम्हाला सोडणार नाही. आमच्यावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण आम्ही तुमच्याशीच एकरूप आहोत. याच अध्यायातील सत्तावन्नावा श्लोक म्हणजे हीच खरी साधना आमची, नित्यस्मरण समर्पण जीवाची, कृपा होईल अगदी सजीवांची, आम्ही स्वामी समर्थ. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी पुढे सांगतात, हीच खरी आमची साधना आहे, नित्यस्मरण, आत्मसमर्पण आणि श्रद्धा. जो जीव मनापासून समर्पण करतो त्याच्यावर आमची कृपा होते, अगदी सजीव रूपात. श्री स्वामी समर्थ. पुढील अध्यायासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.